ठरलं तर मगच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन आणि सायली त्यांच्या कॉलेजच्या रियुनियनला एकत्र गेलेले असतात. तिथे पार्टीमध्ये सगळेजण एकत्र येऊन अर्जुनला गिटार वाजवण्याची विनंती करतात. अर्जुन सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन गिटार वाजवतो. अर्जुन खूप उत्तम गिटार वाजवतो म्हणून सगळेच अर्जुनची वाह वाह करतात. त्यानंतर पुन्हा एकदा सगळे अर्जुनला गाणं गाण्यासाठी रिक्वेस्ट करतात. तेव्हा अर्जुन बोलतो, मला गाणं गाता येत नाही, मी गिटार वाजवेन. पुन्हा एकदा अर्जुन गिटार वाजवण्यासाठी सुरुवात करतो. अर्जुन गिटार वाजवायला सुरुवात करतो, तेवढ्यात सायली गाणं गायला सुरुवात करते. अर्जुन चकित होऊन सायलीकडे पाहतो आणि सायली सर्वांसमोर जाऊन अर्जुनच्या बाजूला उभी राहते आणि अर्जुनच्या बाजूला उभी राहून गाणं गाते. अर्जुन सायलीकडे प्रेमाने पाहू लागतो. सायली सुद्धा अर्जुनकडे प्रेमाने पाहू लागते. मग तुम्हाला काय वाटतं, दोघांमध्ये पुन्हा एकदा प्रेमाचं नातं तयार होतंय का? सायली आणि अर्जुनची जोडी तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.